सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला भाजपचे स्टार प्रचारक आमदार गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित राहून उमेदवारांच्या प्रचाराला जोरदार पाठिंबा दिला. प्रभाग क्रमांक पाच मधील भाजपचे अधिकृत उमेदवार बिज्जू प्रधाने, मंदाकिनी तोडकरी, समाधान आवळे, अलका भवर यांच्या प्रचारासाठी ही भव्य व दिव्य सभा पार पडली. या सभेचे विशेष आकर्षण म्हणजे लाडक्या बहिणींची मोठ्या संख्येतील उपस्थिती असून महिला वर्ग उत्साहाने सहभागी झाला होता. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, भाजपा शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, सुधा अळ्ळीमोरे, माजी नगरसेविका स्वाती आवळे यांच्यासह प्रभागातील अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यामध्ये माजी नगरसेवक सुभाष डांगे, किशोर पाटील, मंजुषा डोईफोडे, नीता गवळी, बापू पाटील, प्रभाकर भालेराव, मोहन ढेपे, विश्वनाथ पाटील, शिवाजी कोयाळकर, विश्वास शिंदे, बाळासाहेब मुत्तूर, मच्छिंद्र गाडेकर, राम भवर, हरिभवर, सुनील भोसले, मदन क्षीरसागर, नागा क्षीरसागर भोसले, अनिल राजपूत, बाळू राठोड, अमोक सिद्ध खराडे, निशांत कांबळे, चंदन शिवे, विजय गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी नागरिकांना संबोधित करताना प्रभाग पाच मधील चारही भाजप उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले.
भाजपच्या आहे. दिल्ली कुणाच्या ताब्यात आहे? या देशामध्ये सर्वात जास्त योजना आणणारे नरेंद्र मोदी साहेब जर आपले पंतप्रधान असतील, आपल्या पक्षाचे असतील, या राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचं विकासात्मक दृष्ट्या परिवर्तन करणारे असतील, तर सोलापूर महानगरपालिका सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असली पाहिजे, तर आणि तरच सोलापूरचा विकास होऊ शकतो. आज जे आपल्या शहरात उमेदवार भाजपानं दिलेत हे सर्व समाजातले उमेदवार आहेत, निष्कलंक उमेदवार आहेत आणि या शहरामध्ये विकासाचं काम करण्याची त्यांची भूमिका आहे. भाऊ सुद्धा त्याच ताकदीनं महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. अरे आपण तर शहरामध्ये राहतो, मी कोकणामध्ये दौऱ्याला जातो, चार चार किलोमीटर वर डोंगरावरती आमच्या बहिणी राहतात, तीन तीन किलोमीटर खाली एक पाण्याची कळशी घेण्यासाठी खाली येतात, ती कळशी घेतात, परत वर जातात, परत खाली येतात, तीन तीन चार चार हेलपाटे त्यांचे होतात. आदिवासी पाड्यामध्ये राहणाऱ्या महिला, त्यांना बाजार अजून माहित नाही, हे जग कसं चालतं माहित नाही, अशा सगळ्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याचं पुण्याचं काम हे आपल्या सरकारनं केलं आहे. आणि म्हणून सोलापूरकरांना माझी नम्रतेची विनंती आहे, आपलं सरकार या महाराष्ट्रातल्या बहुजनांना न्याय देणारं सरकार आहे. आपलं सरकार आपल्या विद्यार्थ्यांची काळजी करणार, युवकांची काळजी करणार, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सन्मान मिळवून देणार आपलं सरकार आहे. या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या हिताचे क्रांतिकारी निर्णय आपल्या सरकारने केलेले आहेत. आणि म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, सोलापूर विद्यापीठ आपल्या बाजूला आहे, या सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देवाभाऊनी दिलेलं आहे.
अरे अहिल्यादेवीचं काम तुम्हाला माहित आहे, त्रिशताब्दी जयंतीचं वर्ष आहे. अखंड हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्मासाठी केलेलं काम अहिल्यादेवींचं सगळ्यांना परिचित आहे. या कुठल्या कुणाच्या विरोधामध्ये नव्हत्या. या सोलापूर विद्यापीठाला अहिल्यादेवीचं नाव देणं आणि आता विद्यापीठाची पूर्ण इमारत बांधणं हे पुण्याचं आणि मोठं काम आपल्या सरकारनं केलं आहे. लिंगायत समाजासाठी एवढा मोठा समाज आहे, या लिंगायत समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ नव्हता. पहिल्यांदा आपल्या सरकारनं महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ हे लिंगायत समाजासाठी स्थापन केलं आहे. आणि पुढच्या एक दोन महिन्यामध्ये या लिंगायत समाजाचा अध्यक्ष सरकारच्या वतीनं नेमला जाईल आणि त्याला राज्यमंत्रीपदाचा दर्जा असेल.
सभेत नागरिकांचा आणि विशेषतः महिलांचा उत्साह पाहता लाडक्या बहिणींचा कंठही भावनांनी दाटून आल्याचे चित्र पाहायला मिळाले.